तर आज होणार आहे मस्तपैकी वांग्याची भाजी. तर आता दोन वांगी आता मी चिरून घेतली, ती चांगली कवळे इथे वांगी येत आहे ती. आता बी अजिबात नाही वांग्यात, मिठाच्या पाण्यानं चांगली धुवून घेतली. तर इकडं आता गॅसवर मी तेल आता ओतलंय, थोडंसंच तेल टाकलंय आता. तर चांगलं आता जिऱ्याची फोडणी आता देते. तडतड तडतड चांगलं आता जिरं आता भाजले ती. तर कलर यासाठी आता मी वांगी पण टाकून घेतली ती. वांगी अशी टाकली की हाय असा हिरवा कलर राहतो बेतातनी. तर आता मी झाकून ठेवणार आहे पाच मिनटं. तर वांग शिजतंय तोपर्यंत इकडे मी मसाला करून पण घेतलाय. तर काय सुद्धा टाकलं नाही, थोडंच टाकलं या, कोथिंबीर टाकली या, जिरं थोडं घेतले ती आणि लसूण टाकलाय. बाकी काय घेतलं नाही, खोबरं हे तसलं मला काय खोबरं आवडत नाही टाकायला, का तर ह्याच्यामुळंच आता आपली भाजी आता घट्ट होणार आहे. तर मी ही मसाला बारीक करून घेतलाय. तोपर्यंत इकडं आता वांगी चांगली आता शिजून निघते ती. तर बघते आता मीठ पण थोडं मी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मिठामुळं वांगी लगेच शिजते ती. तर बघा आता हाय असा आपला कलर राहिला या. तर आता आपली वांगी आता शिजली ती का बघूया. मस्तपैकी शिजली ती. हळद पण मी थोडी टाकलेली होती. रोजच्या जेवणात मला हळद लागतेच टाकायला, त्याच्याशिवाय कालवणाला कलर पण येत नाही. तर आता मी मसाला बा बारीक करून घेतलेला टाकते आता. मसाला तर चांगला शिजून देणार आहे. परत आणि पाच मिनटं असेच आता झाकून ठेवते. खूप छान अशी भाजी होती. शेंगदाण्याचं कूट थोडंच टाकलं तरी चालतं. तर आता वांग शिजलेलं बघते, मस्त हिरवा कलर पण आलाय, वांगी पण थोडे अर्धवट असे शिजले ते. तर आता मी चटणी टाकून घेणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढी चटणी टाकायची, आपल्या अंदाज तिखट किस्त लागतं तेवढं मिक्स करून घेते आता. सुकी भाजी लपतं थोडंसंच पाणी ओतायचं. तर आज काय मला सुकी भाजी करायची नाही, तर थोडंसंच मी पाणी गरम पाणी घेतलंय, ओतून घेते आता. तर आता पाच मिनिटं आता शिजून देते चांगली. तर आता वांग्याची भाजी आता शिजली का बघते, शिजली आहे. तर ही कोथिंबीर टाकून घेणार आहे आता. मस्तच टार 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 शिजते भाजी. तेल पण चांगलं सुटलंय, मसाला पण चांगला शिजलाय मस्तपैकी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.